नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सतरा एप्रिल आणि सतरा एप्रिल दररोज सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त आपण चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण पाहतोय आजचे सतरा एप्रिलचे महत्त्वाचे प्रश्न. ओके, आजचा पहिला प्रश्न, भारतात पहिली रग्बी प्रीमियर लीगची पहिली आवृत्ती कोठे आयोजित केली जाईल? कालचा प्रश्न होता, याचं उत्तर होतं मुंबई शहर, लक्षात ठेवा. ठीक आहे, कालचा प्रश्न होता, उत्तर काय मुंबई आहे. आजचा पहिला प्रश्न, विस्थापित अफगाण महिला क्रिकेटपटूंसाठी आयसीसीने टिंबटिंब फोरची स्थापना केली आहे. तर उत्तर आहे टास्क फोर्सची स्थापना केली आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने बीसीसीआय, इंग्लंड आणि वेल्स क्रिकेट बोर्ड आणि क्रिकेट ऑस्ट्रेलिया सीए यांच्या समवेत विस्थापित अफगाण महिला क्रिकेटपटूंना आर्थिक मदत आणि उच्च कार्यक्षमता प्रशिक्षणाद्वारे मदत करण्यासाठी एक टास्क फोर्स आणि सपोर्ट फंड सुरू केला आहे. या उपक्रमामुळे कोचिंग सुविधा, मार्गदर्शनाची सुविधा मिळते, ज्यामुळे आव्हानांना न जुमानता क्रिकेट प्रवास सुरू राहतो आणि त्या अफगाण क्रिकेट परिषदेला मदत होण्याची काम आहे. ठीक आहे, म्हणजे आयसीसीने सपोर्ट करण्याचं काम केलं महिला क्रिकेटपटूंसाठी, त्यासाठी टास्क फोर्स स्थापन केलेला आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब यांना लेजंड्स ऑफ एंडोस्कॉपी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तर उत्तर आहे डी नागेश्वर रेड्डी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. का दिला पाहूया. ए आय जी हॉस्पिटलचे अध्यक्ष डी नागेश्वर रेड्डी यांना गॅस्ट्रो इंडे इंटेस्टाइनल एंडोस्कॉपीमधील योगदानाबद्दल लेजेंड्स ऑफ एंडोस्कॉपी पुरस्कार मिळाला. जपानी गॅस्ट्रो एंटरोलॉजिस्टच्या समुदायाने टोकियो लाईव्ह ग्लोबल एंडोस्कॉपी पंचवीस कार्यक्रमात हा पुरस्कार दिलाय. म्हणजे लक्षात ठेवा, डी नागेश्वर रेड्डींना जपानी या समुदायाने दिलेला आहे, लक्षात ठेवा. डॉक्टर रेड्डी यांना कार्यक्रमात जटिल एंडोस्कॉपी प्र-, प्रक्रियेचे थेट प्रात्यक्षिक देखील सादर केले, त्यासाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, ऍक्च्युली उत्तर सहित आहे, ठीक आहे, असो, श्रेयस अय्यरला आयसीसी पुरुष खेळाडू ऑफ the month पुरस्कार मिळाला आहे. लक्षात ठेवायचं उत्तर आहे श्रेयस अय्यर. ठीक आहे, मार्च महिन्याचा मेल मध्ये पाहिला गेला इंडियन प्लेअर तर श्रेयस अय्यरला हा पुरस्कार मिळाला आहे. आणि महिलांमध्ये मेल फिमेलमध्ये पाहिला गेलं मार्च महिन्याचा पुरस्कार पाहिला गेलं मंथ ऑफ the क्रिकेटमध्ये तर ऑस्ट्रेलियाचे लक्षात ठेवा वेल यांना ओ वेल लक्षात ठेवा यांना मिळालेला आहे. श्रेयस अय्यर मेलमध्ये आहे लक्षात ठेवा, आणि, आणि फिमेलमध्ये कोणाला ओला मिळालेला आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. दोन्ही आपण कव्हर करण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो, लक्षात असू दे. ठीक आहे, भारताच्या चॅम्पियन्स ट्रॉफी विजयात महत्वाच्या भूमिका बजावल्यानंतर श्रेयस अय्यरने मार्च महिन्याचा I C C पुरुष ऑफ the month पुरस्कार मिळाला आहे. अय्यरने एकदिवसीय स्पर्धेत सर्वाधिक दोनशे त्रेचाळीस धावा काढणारा फलंदाज म्हणून न्यूझीलंडच्या जेकब डफी, रचिन रवींद्रला यांच्या प्रतिस्पर्धेला मागे टाकत हा मान मिळवला. विशेषतः चॅम्पियन ट्रॉफी विजयानंतर पुरस्कार मिळाल्याबद्दल त्याने आपला सन्मान व्यक्त केला आणि श्रेयस अय्यर लक्षात ठेवायची गोष्ट यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. चौथा प्रश्न, ब्राझीलमध्ये होणाऱ्या ब्रिक्स कृषी मंत्र्याच्या टिंबटिंब बैठकीत शिवराज सिंह चौहान सहभागी होणार आहेत. तर कितवी बैठक आहे? पंधरावी बैठक आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. कितवी बैठक आहे? पंधरावी बैठक आहे. पुढे पाचवा प्रश्न, भारत उझबेकिस्तान संयुक्त लष्करी सराव डस्ट लीगची सुरुवात कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर उत्तर आहे पुण्यामध्ये होणार आहे. ऍक्च्युली चालू झाली ती, लक्षात ठेवा, पुण्यामध्ये ती सुरू झालेली आहे. त्याची सहावी आवृत्ती आहे. भारत आणि उझबेकिस्तान सोळा ते अठ्ठावीस एप्रिल दरम्यान होणार आहे ती. हा सराव भारत आणि उझबेकिस्तानमध्ये आलटून पालटून होतो, म्हणजे एक वर्ष भारतात तर एक वर्ष उझबेकिस्तानमध्ये. मग शेवटची आवृत्ती एप्रिल चोवीस मध्ये उझबेकिस्तानच्या त्रे ते तेमर्झे तेमर्ज या येथे झाली होती, लक्षात ठेवा. आणि यंदा भारत इंडिया पुण्यामध्ये होणार आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक. डस्ट लीग पाहायला गेलं, भारत उझबेकिस्तान संयुक्त लष्करी सराव. सहावा प्रश्न मित्र हो, की महाराष्ट्र टिंबटिंब ठिकाणी ए I centre उभारले जाणार आहे. तर मित्र हो, तीन ठिकाणी, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तीन ठिकाणी ए I centre उभारली जाणार आहे. महाराष्ट्र सरकार आणि I B M यांच्यामध्ये करार झाला. मुंबई, पुणे, नागपूर येथे उभारली जाणार आहेत. कुठे? मुंबई, पुणे, नागपूर. मुंबईचं काय? भौगोलिक विश्लेषण. पुण्याचं काय? न्याय वैद्यकीय विज्ञानाच्या पायाभूत सुविधा. आणि नागपूर प्रगत ए आय संशोधन. तीन जागी होणार आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. याचा उद्देश काय? या कराराचा उद्देश कृत्रिम बुद्धिमत्ता, हायब्रिड क्लाउड, डेटा आहे ना, अनालिटिक्स, सायबर सुरक्षा, ऑटोमेशन सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून सार्वजनिक सेवा वितरण आणि प्रशासकीय कार्यक्षमतेत वाढ करणे हा त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. ठीक आहे, तीन ठिकाणी सुरू होणार आहे. कुठे कुठे? मुंबई, पुणे आणि नागपूर. मुंबई, पुणे आणि नागपूर. ठीक आहे, ओके. सातवा प्रश्न पाहतो आपण मित्रांनो, लक्षात ठेवा. सुप्रीम कोर्टाच्या टिप्पणीनंतर अनुसूचित जाती समुदायांचं उपवर्गीकरण करणारं कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरलेले आहे? करणारा मित्रांनो तर तेलंगणा ठरलेला आहे. लक्षात ठेवा, जयंत रेड्डी आहेत त्याचे मुख्यमंत्री, त्यांनी हे काम केलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. आठवा प्रश्न, सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय रेल्वेला किती वर्ष पूर्ण होत आहे? आपण पाहायला गेलं सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न मध्ये ही आशियातली पहिली रेल्वे भारतात सुरू झाली. त्यावेळेचे बोरीबंदर म्हणजे आताचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाणे दरम्यान ही रेल्वे धावली. लक्षात ठेवा, ते तीन इंजिन होते, सिंध साहिब सुलतान, सिंध साहिब सुलतान. टोटल किलोमीटर होतं चौतीस, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, आणि आणि त्या एक्सप्रेसचं नाव होतं ब्लॅक ब्युटी एक्सप्रेस. पण प्रश्न असा आहे, ठाण्याच्या पुढे का नाही चालली? मित्र हो, त्यावेळेस लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ठाण्याच्या पुढे पारसिक नावाचं डोंगर होतं, त्याच्यासाठी ती रेल्वे ठाण्यापर्यंत चालली, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. भारतातील सर्वात लांब railway platform Hubli railway platform Karnataka पंधराशे सात मीटर. आशियातील पहिला उभा लिफ्ट स्पॅन रेल्वे पूल पंबन पूल तमिळनाडू. महाराष्ट्र सर्वात वेगवान express Shatabdi express Pune to Mumbai. जगातील सर्वात लांब railway trans Siberian railway Russia नऊ हजार दोनशे एकोणनव्वद किलोमीटर जाते. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल चिनाब पूल काश्मीरमध्ये तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण. सातवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस स्लोवी स्लोव्हाकियाच्या कन्सल्ट कन्सल्टाईन है ना फिलॉसॉफर युनिव्हर्सिटीने मानद डॉक्टरेट प्रदान केली? तर देशाच्या राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. ठीक आहे, है ना. ब्रातिस्लावा येथे स्लोव्हाकियाच्या राष्ट्र अध्यक्ष पीटर पेलेग्रिनी यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक शिष्टमंडळ स्तरावरील चर्चेदरम्यान हा सन्मान प्रदान करण्यात आला. ही प्रतिष्ठित प्रतिष्ठित सन्मान त्यांच्या उल्लेखनीय सार्वजनिक सेवा कार्य, सामाजिक न्यायासाठी बांधिलकी, शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि सांस्कृतिक संवर्धनासाठी प्रदान करण्यात आलेला हा पुरस्कार आहे. आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना हा पुरस्कार दिलेला आहे. ठीक आहे, दहावा प्रश्न पाहतो आपण. आठवी आसियान भारत वस्तू व्यापार करार संयुक्त समिती बैठक कोठे आयोजित करण्यात आली होती? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती. ओके, अकरावा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या ठिक कोणत्या देशाच्या सहकार्याने थोरियम इंधनावर आधारित अणुभट्टीसाठी महाजेनको आणि रोसातोम यांच्यात ऐतिहासिक करार झाला आहे? तर लक्षात ठेवा, कोणत्या देशाच्या सहकार्याने, तर लक्षात खूप पॉईंट महत्वाचा आहे, रशियाचे सहकार्याने कार्याने हा झालेला आहे. ठीक आहे, महाजेनको आणि काय रोसातोम यांच्यात करार झाला, तर कशासाठी? थोरियम इंधनावर आधारित अणुभट्टीसाठी सपोर्ट म्हणून झालेला आहे. ठीक आहे, बारावा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण, जगातील सर्वात गंभीर मानवतावादी संकटाचा सामना कोणता देश करत आहे? बघा, गंभीर मानवतावादी संकटाचा, लक्षात ठेवा, गंभीर काय सांगतो मित्रांनो तुम्हाला, गंभीर मानवतावादी संकटाचा सामना कोणता देश करत आहे? तो उत्तर आहे सुदान देश करत आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, कधी कधी वाटत आपल्याला युक्रेन वगैरे आहे का, नाही मित्रांनो, तर सुदान देश आहे. नेक्स्ट तेरावा प्रश्न, अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत महाराष्ट्रात किती रेल्वे स्थानकांचा विकास केला जाणार आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत महाराष्ट्रात किती रेल्वे स्थानकांचा विकास केला जाणार आहे? तर असं म्हटलं तर एकशे बत्तीस स्टेशनचा विकास केला जाणार आहे.
अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. चौदावा, हॅपी प्लस कन्सल्टिंगने संकलित केलेल्या इंडिया हॅपीनेस इंडेक्सनुसार प्रथम राज्य कोणते आहे? म्हणजे हॅपीनेस राज्य कोणतं आहे? तर हिमाचल प्रदेश हे सर्वात हॅपीनेस राज्य आहे, लक्षात ठेवा. भारतातील सगळ्यात हॅपी राज्य कोणतं आहे? कुठला? हिमाचल प्रदेश आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पंधरावा प्रश्न पाहतो आपण, अमेरिकेने इतर देशावरील आयात शुल्काला अमेरिकेने किती दिवसाची स्थगिती दिली आहे? म्हणजे अमेरिका करेलच कायदा असं काही सांगू शकत नाही, पण स्थगिती दिली आहे. तर नाईन्टी डेजची स्थगिती दिलेली आहे. किती? नव्वद दिवसाची. पुढे सोळा प्रश्न, जगातील पहिले three D printed railway station कोणत्या देशाने बांधले आहे? तर ऑब्व्हियसली जपान देशाने बांधलेले आहे. कुठल्या खंडात आहे? आशियामध्ये. राजधानी टोकियो, चलन जपानी येन आणि पंतप्रधान शिगेरू इशिबा, लक्षात ठेवा. जपान जगातील पहिले थ्री डी मुद्रित रेल्वे स्टेशन बनवून जागतिक तांत्रिक पराक्रमाची नोंद केली आहे. या प्रकल्पात से सेरेंडिक्स नावाच्या उत्पादक कंपनीने स्टेशनचे भाग सात दिवसात थ्री डी प्रिंट केले होते. अरिडा शहरातील पश्चिम जपान रेल्वेने कंपनीने बांधलेले हितुशिमा स्टेशन सहा तासापेक्षा कमी अंतरावर आहे. आणि खासियत काय, ज्याने जुन्या लाकडी स्टेशन जागा घेतली, एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून एक स्टेशन कार्यरत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे थ्री डी प्रिंटिंग आता थ्री डी मुद्रित रेल्वे स्टेशन बनलेलं आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट मित्रो, सतरावा प्रश्न पाहतोय आपण, ही मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी खालील कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, प्रश्न खूप महत्वाचा आहे. मुख्यमंत्र्याचे महाराष्ट्र राज्याचा मित्रांनो ते पण एक क्लिअर करा. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याचं लक्षात ठेवा. मुख्यमंत्री मुख्य आर्थिक सल्लागारपदी कोणाची निवड झाली आहे? तर प्रवीण परदेशी यांची निवड झालेली आहे. अठरावा प्रश्न, अलीकडे बिरसा मुंडा यांच्या स्मरणार्थ सांस्कृतिक एकता साजरी करण्यासाठी राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणार करण्यात आला होता? तर मिझोराममध्ये करण्यात आलेला होता. एकोणीसावा प्रश्न, ब्ल्यूमर ब्लूमबर्ग न्यू इकॉनॉमी फोरमच्या सल्लागार मंडळावर कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर सुरेश प्रभू यांची निवड करण्यात आलेली आहे. विसावा प्रश्न, नीती आयोगाच्या दोन हजार तेवीस मधील गरिबी निर्देशकांच्या अहवालानुसार देशातील गरिबी चोवीस पॉईंट पंच्याण्णव टक्केवरून किती टक्के कमी झालेली आहे? तर लक्षात ठेवा, चौदा पॉईंट शहाण्णव टक्के गरिबी कमी झालेली आहे असं म्हटलं जातं. कोण? नीती आयोगाच्या अहवालानुसार. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, कोणत्या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले आहे? ऑप्शन आहे मुंबई, नवी दिल्ली, पुणे, हैदराबाद. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर देत जा मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.